तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप मस्त आणि मजेदार गोष्ट सांगणार आहे मित्रांनो. गोष्टीचं नाव आहे सिंह आणि उंदीर. सिंह आणि उंदराची गोष्ट सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर पहिलं आपल्या चॅनलला एक काम करा, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमच्यासाठी मी नवनवीन गोष्टी आणतो, त्या गोष्टी तुम्हाला पहिल्यांदा मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात एक सिंह एका आंब्याच्या थंड छायेत सुस्त झोपला होता. तिथे एक उंदीर येतो. तो उंदीर सिंहाला खूप त्रास देतो. त्यामुळे जागा होऊन सिंहाने मग त्याला उंदराला पंजात धरलं आणि त्यास आता फाडून टाकणार इतक्यात त्या उंदराने त्याची प्रार्थना केली, महाराज, आपण थोर, सर्व सर्व प्राण्यांचे राजे. मी आपल्यापुढे केवळ रंक. माझ्या रक्ताने आपले हात विटाळू नयेत. मला जीवनदान द्यावे, हेच आपणास उचित आहे. ते ऐकून सिंहास त्याची दया आली आणि त्याने त्यास सोडून दिले. पुढे एके दिवशी सिंह अरण्यात फिरत असताना आंब्याच्या झाडाजवळ जातो. त्याच आंब्याजवळ पारध्याने जाळे मांडले होते. त्यात सिंह सापडतो. त्यावेळी त्याने एक आपले सगळे बळ खचून फार धडपड केली, पण त्याची सुटका होईना. तेव्हा तो निराश झाला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. ती ओरडणं ऐकून तो उंदीर त्या ठिकाणी आला आणि सिंहास म्हणाला, राजा, भिवू नकोस, स्वस्थ राहा. इतके बोलून त्याने आपल्या दातांनी ते जाळे कुरतडले व सिंहाची सुटका केली. तर मित्रांनो, या गोष्टीतून खूप सारं शिकण्यासारखं आहे. जे मोठे आहेत त्यांचेही एखादे मोठे काम लहानाच्या हातातून एखाद्या वेळी होते. यासाठी कोणास शूद्र समजून त्याचा उपहास करू नये किंवा त्यास दुखवू नये. लहानाच्या हातून उपकार होऊ शकतात हे लक्षात ठेवावे. वैभव कायम राहीलच असे नाही, असा नेम नाही. त्यासाठी आपल्या चालत्या काळी मनुष्याने लोकांवर उपकार करून ठेवले तर पडत्या काळात तेच उपकार आपल्याला कामाला येतात मित्रांनो. तर मित्रांनो, अशी आहे आपली आजची गोष्ट. जर तुम्हाला गोष्ट आपल्या आवडत असतील तर मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.